हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहल, स्मिता स्नेहल यम्मी किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत instant Shahi Modak without gas, without Mava, without condense milk. अतिशय पटकन होणारे असे हे शाही मोदक आहेत. हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट शाही मोदक. त्याच्यासाठी आपण इथे एक वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी मिल्क पावडर टाकणार आहे. आता हे मिक्सरला मी व्यवस्थित वाटून घेते. आता हे छान बारीक वाटून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी अर्ध्या वाटीला थोडीशी कमी पिठी साखर टाकते आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड कमी जास्त करू शकता. मी इथे अर्ध्या वाटीला कमी पिठी साखर टाकते आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर टाकत आहे आणि हे पुन्हा मिक्सरला व्यवस्थित असं बारीक वाटून घेणार आहे. आता हे छान बारीक वाटून घेतलेलं आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता हे छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे, ते आपण साईडला ठेवूया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये स्टफिंगचं सारण बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे एका वाटीमध्ये आपल्या आवडीप्रमाणे काजू बदाम पिस्ते घेतलेले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त प्रमाणे याचं काजू बदाम पिस्त्याचं करू शकता. तेवढे काजू बदाम पिस्ते घेतले, ते मी मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहे आणि त्यामध्ये सुद्धा अर्धा चमचा वेलची पावडर टाकणार आहे आणि ते बारीक वाटून घेणार आहे. आता ही ड्रायफ्रूट्सची पावडर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया, स्टफिंगसाठी काढलेली आहे ती. आता हे डेसिकेटेड कोकोनट आणि मिल्क पावडर आणि आपली जी पिठी साखर आहे त्याचं जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये आपण इथे मी तीन टेबलस्पून दूध घेतलेलं आहे. ते थोडं थोडं टाकून त्याचा व्यवस्थित असा घट्ट डो करून घ्यायचा आहे. लागेल तसंच आपण याच्यामध्ये दूध घालणार आहोत. दूध आपण रूम टेम्परेचरचं घ्यायचं आहे, गरम दूध घ्यायचं नाही आहे. व्यवस्थित असं घट्ट डो करून घ्यायचा. दूध टाकल्यानंतरला आपली साखर जी आहे ती मेल्ट व्हायला स्टार्ट होते, त्यामुळे सा दुधाचं प्रमाण लागेल तसंच घ्यायचं आहे.
असं व्यवस्थित थोडं थोडं टाकून व्यवस्थित आपण असं हे मळून घ्यायचं आहे. आपल्याला घट्टसर डो याचं पीठ हवं आहे, आपल्याला जास्त घट पातळ नको आहे, घट्टसर पीठ हवं आहे. तीन टेबलस्पूनमधून पण आपल्याला आपल्याकडे इथे अर्धा टेबलस्पून दूध राहिलेलं आहे, म्हणजे मला इथे फक्त अडीच टेबलस्पूनच दूध लागलेलं आहे. तर व्यवस्थित मी हा डो मळून घेते. आता हा डो व्यवस्थित मळून झालेला आहे. आता हे स्टफिंगसाठी जे आपण ड्रायफ्रूट्सची पावडर घेतलेली आहे त्याच्यामध्ये हे मी एक टेबलस्पून केसरचं दूध आहे ते टाकते आहे त्याच्यामध्ये. ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामधला थोडासा एक चमचाभर डो मी याच्यामध्ये टाकते, जेणेकरून याला छान असं बाइंडिंग येईल. तर हे पण छान घट्टसर झालेलं आहे. आता ह्याचे मी छोटे छोटे गोळे करून घेते आपल्याला मोदकाच्या ह्याच्यामध्ये स्टफिंग भरण्यासाठी. असे छोटे छोटे करून घ्यायचे, जास्त मोठे पण करायचे नाहीत. मोठे जास्त केले तर ते त्या मोदकाच्या सारणामधून बाहेर येऊ शकतात, त्यामुळे अशा प्रकारे मी सगळे गोळे करून घेते. आता इथे गोळे करून झालेले आहेत व्यवस्थित असे. आता आपण मोदकाचा हा मोल्ड घेऊया. या मोल्डला मी सगळीकडे तुपाचा असं बोटाने असं तूप लावून घेणार आहे, जेणेकरून आपलं स्टफिंग कुठे चिकटणार नाही. आता इथे ह्या मोल्डला मी तूप लावून घेतलेलं आहे. आता याच्यामधला छोटा छोटा गोळा याच्यामध्ये टाकून घेणार आहे मी. असं मोल्ड व्यवस्थित बंद करणार आहे. त्याच्यामध्ये व्यवस्थित असं टाकून हे व्यवस्थित असं दाबून घेणार आहे चारी बाजूने घट्ट असं. आणि मध्ये थोडासा खड्डा ठेवणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे हा एक गोळा टाकणार आहोत स्टफिंगचा. आणि त्याला पॅक करण्यासाठी पुन्हा हे वरती डेसिकेटेड कोकोनटचं आपलं हे सारण टाकणार आहे. अशाच प्रकारे मी हे बाकीचे पण करून घेते. हाताने व्यवस्थित असं छान असं घट्ट दाबून घ्यायचं, जेणेकरून ते चारी बाजूला व्यवस्थित असं पसरलं जातं.
व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आणि आता अलगद हाताने हे असं मोल्ड ओपन करायचं आपल्याला. अतिशय छान असे आपले मोदक झालेले आहेत आणि खालच्या बाजूने त्याला उचलायचं असा आणि काढायचा आणि असे व्यवस्थित असे मोदक आपले तयार होतात. आता मी हे एका डिशमध्ये काढून घेते. अतिशय पटकन हे मोदक होतात, एक दहा मिनिटात हे मोदक तयार होतात. अशाच प्रकारे मी बाकीचे मोदक पण करून घेते. एवढ्या प्रमाणात आपले पंधरा मोदक झालेले आहेत. आता आपण त्याला थोडंसं डेकोरेटिव्ह करून घेऊया. त्याच्यासाठी मी याला सिल्वर पेपर लावणार आहे, जो बाजारामध्ये मिळतो तो. अतिशय असा नाजूक हाताने लावून घ्यायचा. तुम्हाला हवं असेल तर वरतून तुम्ही ड्रायफ्रूट्स जरी टाकले तरी चालू शकतं. अशा प्रकारे मी सगळ्या मोदकांना सिल्वर वर्क लावून घेते आहे. अशा प्रकारे मी सिल्वर वर्क लावून घेतलेला आहे. आता आपले हे शाही मोदक असल्यामुळे मी त्याच्यावरती एक एक केशराची काडीसुद्धा लावणार आहे. हे ऑप्शनल आहे सिल्वर वर्क आणि एक केसराची काडी. अशा प्रकारे मी या केसराच्या काड्या सगळ्या लावून घेते मोदकांवरती. अशा प्रकारे मी या केसराच्या काड्यासुद्धा इथे छान अशा लावून घेतलेल्या आहेत. आता आपले हे शाही मोदक तयार आहेत. अतिशय पटकन दहा मिनिटात होणारे हे मोदक आहेत. विदाऊट गॅस आपण हे केलेले आहेत. विदाऊट गॅस, विदाऊट मावा आपण केलेले आहेत. खूप छान असे टेस्टला पण फार छान लागतात हे मोदक. आता मी तुम्हाला एक मोदक कट करून दाखवते, आतमध्ये स्टफिंग कसं छान दिसतंय त्याचं ते. आता इथे मी हा मोदक घेतलेला आहे, ह्याला कट करून दाखवते आतमध्ये स्टफिंग किती छान दिसतं ते. हे बघ, इथे आतमध्ये आपलं हे स्टफिंग दिसतं आहे याच्यामध्ये, त्यामुळे तो खायला अतिशय सुंदर आणि छान असा लागतो. अशा प्रकारे आपले हे शाही मोदक तयार आहेत, विदाऊट गॅस, विदाऊट मावा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.